श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्व मांगले मांगले शिवे सर्व साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजपासून घटस्थापनेला सुरुवात झालेली. काही ठिकाणी घट बसवलेले आहेत, काही ठिकाणी घट बसवले जात नाही. तर त्यांनी सेवा केली तर चालेल का? हो, तुम्ही सेवा करू शकता. तुमच्याकडे घट बसवले जात नसतील तरी तुम्ही आपला कुलदेवीचा फोटो असेल तरी पण चालणार आहे. मूर्ती असेल चांदीची ती पण आपण म्हणजे देवघरात ठेवू शकतो. आणि फोटो तर असेलच. आणि कलशची आपल्याला स्थापना करायची कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपल्याला. आणि आता छान छान असे मुखवटे वस्त्र तुम्ही घालू शकतात, वेणी घालू शकतात, घट जरी नसेल तर तरी पण. आणि आपल्याला या 9 दिवसामध्ये 9 दस म्हणजे 9 दिवस आपल्याला एक ग्रंथ वाचायचा आहे, तो म्हणजे सप्तशतीचा आपल्याला पाठ करायचा आहे. तर आज म्हणजे पहिला दिवस आहे. माता शैलपुत्री नवदुर्गेचे पहिले रूप मानले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिचे स्मरण, अर्चन, पूजा केले जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून शैलपुत्री हेमावती तसेच उमा या नावानेही ओळखली जाते. आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आणि कलर आहे पांढरा, कलर आहे पांढरा. तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. इथं 1 ते 13 अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये 1 ते 13 अध्याय ते आपल्याला पठण करायचे. 1 ते 13 अध्याय, त्याच्या अगोदर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या पण मी सांगणार आहे. याच्यात बघा 1 ते 13 अध्याय, त्याच्या पहिले आपल्याला काय सेवा करायची आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या अगोदर आपल्याला श्री स्वामी स्तवन बोलायचं आहे. त्याच्या अगोदर श्री स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला एक माळ स्वामी समर्थ महाराजांची करायची, एक माळ नवार्ण मंत्राची करायची आहे आणि देवीचे 5 मंत्र बोलायचे याच्यामध्ये. आणि कोणतीही सेवा करताना आपण गणपती बाप्पाची म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करत असतो तर तुम्हाला अथर्वशीष बोलायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला म्हणजे स्वामी महाराजांची एक माळ झाल्यानंतर आपल्याला अथर्वशीष बोलायचं आहे. मग नवार्ण मंत्र तुम्ही बोलू शकतात, देवीचे 5 मंत्र. आणि ह्या सप्तशती ग्रंथामध्ये देव्य कवचम, अग्रला स्तोत्रम, अथकिलकम स्तोत्रम, रात्री सुक्तम आहेत. मग त्याच्यानंतर 1 ते 13 अध्यायाला सुरुवात होत असते. आपल्याला ही सेवा करायची. आणि 1 ते 13 अध्याय झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सुक्त, प्राथमिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्याप्रात क्षमापन स्तोत्रपर्यंत आपल्याला हा ग्रंथ पठण करायचा आहे. इथं 1 ते 13 अध्याय, 1 ते 13 अध्याय झाले म्हणजे आपल्याला एक पाठ झाला आहे, आपला पूर्ण एक पाठ झालेला आहे. आपल्याला 9 दिवस हे पाठ करायचे. जर तुमचे 14 पाठ होत असतील दिवसभरामध्ये, 2-2 पाठ होत असतील या 9 दिवसामध्ये, तर तुम्हाला नवचंडीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता आपण नवचंडीचं जर गुरुजींना बोलवलं नाही, घरी आपण जर नवचंडीचं यज्ञ केलं तर आपल्याला 15-20 हजार रुपये लागू शकतात.
तर अशा शुभ म्हणजे आता नवरात्र घटस्थापना आहे, तर तुम्ही 14 पाठ करून आपल्याला तुम्ही हा पाठ करू शकतात, म्हणजे नवचंडीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता तुमच्यावर आहे, तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही करू शकतात. 1 ते 14 म्हणजे 1 ते 13 अध्याय आहेत, म्हणजे 14 पाठ झाले, म्हणजे 1 ते 13 अध्याय आहेत. तर तुमचे रोज जर 2 पाठ होत असतील तर तुमचे 7 दिवसामध्ये 14 पाठ होऊन जातील. ते 14 पाठ होऊन जातील. तर तुमचे असे पूर्ण 9 दिवसामध्ये 14, 16, 18 पाठ होतील. 14, 15, 16, 18 पाठ होतात. पण आपले 14 झाले म्हणजे नवचंडीचं यज्ञ नवचंडीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि आपल्याला रोज हवन करायचे ह्या घटस 9 दिवस आपल्याला. बघा हवनसाठी आपल्याला काय करायचे ते पण मी दाखवणार आहे. हवन केल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता मी हवन करणार आहे, तर तुम्हाला नक्की तो व्हिडिओ शेअर करेल कसं करायचं, कोणती सेवा करायची, तर आता पण सांगून देते मी. तर बघा आपल्याला हवन करायचे, एखादी पात्र घ्यायचे, अशी वाटी जरी असेल तरी पण चालणार आहे. कोणती पण वाटी घ्या, लोखंड म्हणजे अशी वेस्ट वाटी असेल, लोखंडाचं काही पात्र असेल, हवन पात्र असेल तर खूप चांगले आहे, असं घेऊ शकता तुम्ही. तर आपल्याला गौऱ्या घ्यायच्या आहेत. हवनचं म्हणजे हवनचा एक सामान मिळतो बॉक्स, तो तुम्ही आणायचे. त्याच्यात आंब्याची, उंबराची अशी 5-6 झाडांची, वडाची, पिंपळाची अशी हा म्हणजे मिळतं. 20-25 रुपयाला तो बॉक्स मिळत असतो हवनचा. आणि आपल्या गौऱ्या पण विकत मिळत असतात. तुमच्याकडे गौऱ्या असतील तर गौऱ्या घ्यायच्या 2-3, आणि 2-3 असे तुकडे करून टाकायचे आणि कापूरने अग्नी प्रज्वलित करायची. पहिले गणपती बाप्पांचं पहिले अग्निदेवाला नमस्कार करायचा आहे, म्हणजे स्वाहा बोलायचं नाही आहे अग्निदेवाला. म्हणजे पहिले अग्निदेवाला तूप अर्पण करायचं, अग्निदेवाचं नाव घ्यायचं, मग गणपती बाप्पाचं ओम गणगणपती नमा 5 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही बोलू शकतात. ओम गणगणपती नमा, ओम गणपती नमा. आणि जेव्हा तुम्ही नवार्ण मंत्राची स्वामी महाराजांची एक माळ करायची आहे, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा. नवार्ण मंत्र आपल्याला एक माळ करायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. गाईचं शुद्ध तूप घ्यायचे आणि स्वाहा करायचे. स्वाहा करतानाच आपल्याला ते तिथं हवनमध्ये टाकायचं आहे. ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. तुम्हाला आता म्हणजे लक्ष्मी मंत्र आहे, ओम ऐं कमलात्मक मंत्र आहे, तो बोलायचं, एक माळ बोलायची आपल्याला. ओम ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. स्वाहा करतानाच आपल्याला तूप त्या हवनमध्ये टाकायचं आहे. आणि बिना मिठाची खीर करायची आहे, छोटी थोडीशीच करायची संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही दिवसभरामध्ये किंवा आपण हवन करणार असेल तर स्वाहा करतानाच आपल्याला टाकायचं आहे. मुलं असतील तर मुलांना आपण जवळ बसवायचे. 15-20 मिनटं लागणार आहे हवन करायला. रोज करायचे आपल्या घरामध्ये, म्हणजे हवन दररोज होईल. नवरात्रामध्ये आपल्याला कुलदेवाची भरपूर अशी काही सेवा करायची आहे.
आपल्या ज्या काही म्हणजे कुळदेवतेचा दोष असतो, घरामध्ये म्हणजे मुलींचे मनासारखं स्थळ मिळत नसतं, मुलांचे लग्न जमत नसतात, नोकरीमध्ये प्रॉब्लेम येत असतात, शिक्षणामध्ये, करिअरमध्ये, तर तुमचं सगळं चांगलं होईल या 9 दिवसामध्ये. काहींचे 9 दिवस उपास असतात, तर मी पहिला आणि शेवटचा नवमीचा उपास करत असते. उठत बसत काही उपास म्हणतात त्यांना, तर ते करत असते. तर चला, आणि केंद्र असेल जवळपास, मठ असेल तर तिथं पण स्वामी महाराज म्हणजे आता घटस्थापनेपासून तर दसऱ्यापर्यंत आपल्या इथं म्हणजे तिथं पण हवन वगैरे होतं. अष्टमी नवमीला कुंकुमार्चनची सेवा घेतली जाते, सप्तशतीचे पाठ होत असतात. तर तुम्ही नक्की जा मठ आणि स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे केंद्र असेल, मठ असेल तिथं नक्की. तर आज आमच्या इथं म्हणजे मठ आहे छोटासा, तर तिथं आज सप्तशतीचा पाठ झाला. आम्ही 52 स्त्रिया होतो, तर 52 आमचे पाठ झालेले आहेत. आणि घरी पण मी पाठ केलेला आहे, म्हणून सगळं एकटीवर येतो, म्हणून व्हिडिओ पट म्हणजे लवकर एकामागून एक येत नाही रोज. तर जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता व्हिडिओ संपल्याबरोबर मला आता लगेच हवन करायचं आहे, खीर पण करायची आहे आणि व्हिडिओ पण शेअर करा म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायचा आहे वीर हवनचा, म्हणजे तुम्हाला पण करता येईल. या 9 दिवसामध्ये आपल्याकडून जेवढं हवन होत असेल, जेवढ्या आपल्या कुलदेवीच्या भगवती मातेच्या आई साहेबांच्या सेवा होत असतील तर तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण सप्तशतीचा पाठ असेल तर वाचायला चुकवायचं नाही आहे, कारण की तुम्ही जर म्हणजे याच्यात जरी तुम्ही डाउनलोड केला ना गुगलमध्ये पाठ, तिथं पण मिळून जातो. असं नाही हा ग्रंथच पाहिजे सोबत, तर मोबाईलमध्ये सुद्धा गुगलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही सर्च केलं तर सर्व काही आता इझी आहे. फक्त आपल्याला करायच्या त्या सर्व मनापासून श्रद्धेने करायचे आहेत. तुमच्या घरात जर खरंच प्रॉब्लेम असेल, काही संकट असतील नसतील तरी पण आपल्याला करायचे आहे, कारण की कुलदेवीची सेवा ही सर्वांनी करायची आहे मिळून. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत आणि पुढच्या ज्या काही सेवा असेल त्या आपण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजचा कलर होता साडीचा पांढरा, बघू शकता आज विअर केलेली पांढरी साडी. तर उद्याचा कलर कोणता आहे तर उद्या सांगेल मी. चला श्री.